कोण कोण आहे मला दाखवत राहा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. आज शिवसेनेमध्ये मुंबईचे माजी महापौर, तीन वेळा स्थायी समितीचे सभापती राहिलेले दत्ता दळवी यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालाय. मी त्यांचं स्वागत करतो मनापासून आणि त्यांच्यासोबत महिला विभाग अध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष, शाखा प्रमुख, विधानसभा संघटक, अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्याचबरोबर अणुशक्ती नगर, धारावी आणि विक्रोळी, भांडूप या सर्व शहरांमधून, विक्रोळी, कांजूरमार्ग, भांडूप, मुलुंड या विभागातून देखील उबाठाच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर जळगावमधील राष्ट्रवादी युवा जिल्हा उपाध्यक्ष, तालुका प्रमुख, तालुका संघटक, ग्रामपंचायत सरपंच, अनेक सदस्य, विधानसभा प्रमुख, युवा सेना तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, माजी नगरसेवक, शेकडो कार्यकर्त्यांनी देखील प्रवेश केला आहे. सोलापूर येथील मंगळवेढा तालुक्यातील सतरा विद्यमान सरपंच यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि संभाजीनगरमधून आपले खासदार भुमरे मामांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी महासंघाचा प्रवेश झालाय. रमेश पवार जिल्हा प्रमुख, चंद्रकांत जाधव सभापती, मनोज जयस्वाल, भास्कर गडीकर, विठ्ठल कोळेकर, प्रकाश दुबे, अनेक लोक आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही. आणि अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचा संभाजीनगरमधून शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आहे. आणखी मुरबाडमधील या ठिकाणी संतोष जाधव तालुका प्रमुख, आणि त्याचबरोबर विलास देशमुख, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र यशवंतराव, भरत गायकर, विधानसभा क्षेत्र संघटक विनायक ढमणे, तालुका समन्वयक संदीप बहाडकर, शहर प्रमुख मुरबाड विधानसभा निलेश चौधरी, मिलिंद घरत, सर्व बरेच लोक आहेत. शेकडो पदाधिकारी, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, युवा सेना तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी महिला आघाडीच्या देखील तालुका प्रमुख यांनी देखील प्रवेश केला आहे. सरपंच, अनेक सरपंच यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. युवा सेनेचे देखील पदाधिकारी शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. आणि ओबीसी महासंघाचे बावीस जिल्हाध्यक्ष त्यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि त्याचबरोबर कुठली चित्रपट सेना, हिंदुस्तान चित्रपट कामगार सेना महासंघाने देखील आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्याचबरोबर पिंटो यांनी त्यांच्या असंख्य ख्रिस्ती बांधव भगिनींच्या सोबत प्रवेश केला आहे, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि महाराष्ट्रातून दररोज इतर पक्षातले लोक शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. मगाशी माजी महापौर दत्ता दळवी म्हणाले, मला आज आनंद आहे, समाधान आहे की मी खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की शिवसेना ही काम करणारी आणि शब्दाला जागणारी संघटना आहे. आणि गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जे शिवसेनेच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे काम झालं त्याचे सर्व साक्षीदार आहेत. आणि म्हणून त्यांच्या विभागामध्ये असलेले प्रश्न आपण सोडवतोय. मला वाटतं आपल्या त्या ताईंचं नाव काय, करंजे, त्यांच्याकडे हॉस्पिटल केले ना आपण, करंजे ताईंनी प्रवेश केल्यानंतर त्यांच्या भागामध्ये पाचशे बेडचं महापालिका हॉस्पिटल बांधती आहे. तरण तलाव, इतर जे काय तिथं आपल्याला प्रकल्प विकास प्रकल्प जे त्यांना आवश्यक आहेत ते देण्याचं काम शिवसेना करेल हा विश्वास त्यांनी दाखवलेला आहे. आणि म्हणून आपण खरं म्हणजे इथं बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेतोय आणि त्याचबरोबर विकासाचे प्रकल्प देखील आपण पुढे नेतोय. त्यामुळे विकास, महाराष्ट्राचा विकास होतोय आणि त्याची पोचपावती गेल्या विधानसभेत सर्व महाराष्ट्रातल्या लोकांनी, तमाम जनतेने दिली.
आणि दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे निवडून आले. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या जनतेचं अभिनंदन करावं तेवढं थोडे, आभार मानावे तेवढे थोडे आहेत. आणि म्हणूनच दररोज या ठिकाणी लोक राज्यभरातून शिवसेनेमध्ये मोठ्या विश्वासाने या ठिकाणी एकनाथ शिंदे सारख्या कार्यकर्त्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी रोज प्रवेश घेतात. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. मी एवढंच सांगू इच्छितो की हे प्रवेश का होत आहेत, हे लोक का सोडून जात आहेत, याचं आत्मचिंतन आत्मपरीक्षण करण्याऐवजी फक्त सगळ्यांना सगळ्यांवर आरोप करणं, त्यांना शिव्याशाप देणं आणि गेला की तो कचरा, गेला की तो गद्दार, आणि मग एवढे हजारो लाखो लोक शिवसैनिक या ठिकाणी आले, ते सगळे कचऱ्यामध्ये जमा केले. परंतु मला एक सांगायचं आहे की हे लोक का जात आहेत याचं आत्मपरीक्षण आत्मचिंतन केलं पाहिजे. याची एक माणूस बरोबर आणि लाखो लोक चूक असं कसं होऊ शकतं? आणि म्हणून हे संशोधनाचा विषय आहे. आणि म्हणून ज्या लोकांनी सांगितलं की आम्ही जनते एकही आमदार जो एकनाथ शिंदे बरोबर गेलाय त्याला निवडून येऊ देणार नाही, मी सांगितलं होतं विधानसभेच्या पहिल्या भाषणात की जे माझ्याबरोबर आलेत ते तर सगळे निवडून येतील, परंतु मी आणि देवेंद्रजी मिळून दोनशेचा आकडा पार केल्याशिवाय राहणार नाही, नाही तर गावाला शेती करायला निघून जाईल. आणि मी माझं वचन पाळलेलं आहे. आणि म्हणून मला आठवत आहे की भुमरे मामा इथं समोर आहेत, भरत शेठ इकडं आहेत, आणि म्हणून ज्या वेळेस आपण उठाव केला त्यावेळेस काही न विचारता, कुठे चाललोय न विचारता या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार आणि धनुष्यबाण वाचवण्यासाठी हे सगळे लोक त्या तेव्हा सगळे सोबत आले. आणि म्हणूनच दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि याचं जे काय प्रत्यय त्यांना परिचय त्यांना वारंवार त्यांना मिळतोय. आणि म्हणूनच महाराष्ट्रातून अनेक लोक, शेकडो कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते आज या ठिकाणी येत आहेत. म्हणून मला अभिमान आहे, मला समाधान आहे की आपण विधानसभेत जनतेने आपल्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं. आपण ऐंशी जागा लढलो, साठ जागा जिंकल्या आणि उबाठा शंभर जागा लढून अवघ्या वीस जागा त्यांना जिंकता आल्या आणि सात ते आठ जागा आपल्या पाच हजारच्या खालच्या मार मार्जिनने आपण पराभूत झालो. आणि म्हणून या ठिकाणी ज्या जनतेने शिक्कामोर्तब केलंय, खरी शिवसेना, धनुष्यबाण, बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण, या सगळ्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत याला जनतेने प्राधान्य दिलंय, जनतेने विश्वास दाखवलाय. म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपले आमदार निवडून आले.
आपले खासदार निवडून आले. आता भुमरे मामा एकच सांगतो, आता लोकसभा विधानसभा झाली, आता पुढची लढाई स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच, ग्रामपंचायता, नग महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती या निवडणुकांमध्ये देखील आपल्याला भगवा डौलाने फडकवायचं आहे. आणि जसं महायुती या राज्यामध्ये मजबूतीने या ठिकाणी आपण जिंकलो, तसंच यापुढे देखील महायुतीचा भगवा डौलाने आपल्याला या स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवणे ही आपली आता जबाबदारी आहे. आता तुम्हाला कार्यकर्त्यांनी निवडून दिलंय, आता तुम्ही त्यांना निवडून द्यायचं आहे आणि लोकल बॉडीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला त्यांना विजयी करायचं आहे. हेच कार्यकर्ते आपल्याला आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळं करत असतात आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आता समोर आहेत, याच्यामध्ये आपण प्राधान्य द्या. आणि मला विश्वास आहे की जे काम आपण गेल्या अडीच तीन वर्षामध्ये केलंय याची पोचपावती जशी विधानसभेत मिळाली तशीच पोचपावती या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळेल. दत्ता दळवी महापौर होते, त्यांनी त्यांचा त्यांना या मुंबई महापालिकेचा अनुभव आहे. स्थायी समितीचे सभापती तीन वेळा होते आणि म्हणून मुंबई महापालिकेत देखील शिवसेनेमध्ये उबाठाचे जवळपास पंचेचाळीस ते पन्नास लोक नगरसेवक, म्हणजे जे आता सिटिंग आहेत सतरा ते बावीस या कालावधीमध्ये काम केलेले नगरसेवक शिवसेनेमध्ये आलेत. इतर पक्षाचे आणखी लोक आलेत, जवळपास सत्तर लोक आज विद्यमान नगरसेवक सतरा ते बावीस म्हणजे बावीस नंतर निवडणुका झाल्या नाही, त्यामुळे विद्यमान नगरसेवक शिवसेनेमध्ये आलेत. आणि त्यामुळे मुंबई महापालिका ही जे काही कोणाला स्वतःची जागीर समजत होते, सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजत होते, आता मी एकच सांगतो की या मुंबईचा विकास आपलं सरकार आल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते चालू केले, सुशोभीकरण चालू केलं, कोस्टल रोड चालू केला, बंद पडलेली मेट्रो चालू केली, कारशेड चालू केलं, महा बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना गल्ली गल्लीमध्ये वस्त्या वस्त्यांमध्ये केलं आणि म्हणून या सर्व या ठिकाणी आरोग्य सुविधा आपण देतोय. त्यामुळे या मुंबईतली जनता, त्याचबरोबर जे रखडलेले झोपडपट्टीचे एस आर ए प्रकल्प, धोकादायक इमारतींचे प्रकल्प, मूलभूत सोयी सुविधा देण्याचं काम महायुती करते आहे. आणि म्हणून मुंबई महापालिकेवर देखील मला विश्वास आहे की या मुंबईतली जनता जी मुंबई बाहेर फेकली गेली आहे त्या मुंबईकरांना वापस मुंबईत आणण्याचं काम महायुती करेल, हा विश्वास या ठिकाणी लोकांना आहे. आणि म्हणून मुंबई महापालिकेवर पण खरं म्हणजे काय ते कोणाचा जीव पोटा पोपटात असतो, आणि कोणाचा जीव मुंबई महापालिकेत असतो. आणि म्हणून आम्ही तर मुंबई महापालिकेचे रस्ते कॉन्क्रीटचे करतोय. मुंबई महापालिकेचे रस्ते पाण्याने धुतले आम्ही आणि ब्रिटिश काळात हे असे रस्ते धुतले जात होते. ते रस्ते आणि प्रदूषण कमी करण्याचं काम आपण केलं. आणि काही लोकांनी या ठिकाणी, दत्ता माहिती आहे आपल्याला, तिजोरी धुण्याचं काम केलं. आम्ही रस्ते धुण्याचं काम केलं, तिजोरी साफ करण्याचं काही लोकांनी काम केलं, आम्ही मुंबई स्वच्छ करण्याचं काम केलं. हा फरक आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की या ठिकाणी येणारी महापालिका निवडणूक या ठिकाणी भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था देखील आपल्याला जिंकायची आहेत. आणि आपल्या सदस्य नोंदणी जी शिवसेनेची आहे, घराघरात शिवसेना, गावागावात शिवसेना, लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही ते करताय. आणि म्हणून लोक याची पोचपावती तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाहीत. कारण कुठेही आपत्ती, संकट आलं, आपदा आली की शिवसेना धावून जाते, शिवसैनिक धावून जातो, हे सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून मला समाधान आहे की जो निर्णय आम्ही घेतला बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा, शिवसेना वाचवण्याचा, धनुष्यबाण वाचवण्याचा, त्याच्या मागे महाराष्ट्रातली जनता खंबीरपणे उभी राहिली आणि म्हणूनच एवढं मोठं मॅन्डेट मिळालंय. लोक येत आहेत. कारवा काय म्हणतो, कारवा कारवा बनते गया, लोग आते गए और कारवा बढ़ते गया, हम चलते गए. आणि म्हणून या ठिकाणी मी सगळ्यांचं आज मनापासून स्वागत करतो, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.